गोष्टीचे नाव आहे अडाणी शेतकरी आणि घमंडी प्राध्यापक अगगाडीचा प्रवास करीत असताना एका प्राध्यापकाला आपल्या शेजारी एक आडाणी शेतकरी बसला असल्याचं आढळून आलं स्वतःच्या ज्ञानाचा घमंड बाळगणारा तो प्राध्यापक थोड्याच वेळात त्या अडाणी शेतकऱ्याची थट्टा करून आजूबाजूच्या बसलेल्या प्रवाशांची करमणूक करू लागला थोडा वेळ ती थट्टा निमूटपणे सहन केल्यावर तो शेतकरी त्या प्राध्यापकाला म्हणाला साहेब काही झालं तरी तुम्ही ज्ञानी आणि मी अज्ञानी तरीसुद्धा आपला गाडीतला वेळ चांगला जावा म्हणून आपण एकमेकांना कोडी घालूया मी अडाणी व गरीब असल्याने कोडं सोडवण्यात जर मी हरलो तर मी तुम्हाला फक्त पाच रुपये द्यायचे आणि जर तुम्ही हरलात तर तुम्ही मात्र मला पंचवीस रुपये द्यायचे आहे कबूल हे ऐकून त्या प्राध्यापकाला आनंद झाला आणि अवतीभवतीच्या सहप्रवाशांवर छाप मारायला मारायची सुसंधी आपल्याकडे आपणहून चालून आली आहे असा विचार करून त्या शेतकऱ्याला म्हणाला तुझी कल्पना मला मान्य आहे पहिलं कोडं तू घाल शेतकऱ्यानं विचारलं ज्याला उडताना तीन पाय चालताना दोन पाय आणि बसला असता फक्त एक पाय असतो असा पक्षी कोणता या कोड्याचं उत्तर देता न आल्यानं प्राध्यापक काहीसा ओशाळून म्हणाला बाबा रे मी हरलो हे घे पंचवीस रुपये पंचवीस रुपयांपैकी वीस रुपये स्वतःच्या खिशात टाकून उरलेले पाच रुपये त्या प्राध्यापकाच्या हाती देत तो शेतकरी म्हणाला मलासुद्धा या कोड्याचं उत्तर देता येत नाही म्हणून मी हरल्याचे पाच रुपये तुम्हाला देत आहे एका आडानी शेतकऱ्याने हातोहात चकविल्यामुळे फजिती पावलेला तो प्राध्यापक झटकून तिथून उठला व दुसऱ्या डब्यात गेला गोष्ट आवडली असेल तर आपल्या साहित्यसार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबण्यास विसरू नका ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील धन्यवाद